नमस्कार, Kshudha Recipesमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मग मंडळी, आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत खमंग अशी बटाट्याची भजी. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी इथे एका बाउलमध्ये मी एका एक वाटी डाळीचे पीठ, दोन चमचे तांदळाचे पीठ, अर्धा चमचा ओवा हातावर चरडून टाकला, अर्धा चमचा जिरे, अर्धा मोठा चमचा हळद, अर्धा मोठा चमचा लाल तिखट, तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, चवीपुरता मीठ, थोडासा हिंग आणि अगदी दोन चिमूटभर खायचा सोडा टाकून छानपैकी मिक्स करून घ्यायचे. आता या पिठात थोडे थोडे पाणी टाकून हे बॅटर छानपैकी मळून मळून घ्यायचे. हाताने खूप फेटायचे आहे आणि हलकी करायचे आहे हे पीठ. म्हणजे हे पीठ खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. हे बघा, अशा पद्धतीने ही स्लरी ठेवायची आहे. आता यामध्ये मी दोन चमचे गरम तेलाचे मोहन टाकले आहे आणि छानपैकी हे फेटून फेटून घ्यायचे आहे. एकीकडे मी मोठ्या मोठ्या बटाट्यांचे मोठे पातळ काप केलेला आहे, म्हणजे खूपही पातळ नाही आणि खूपही जाड नाही, असे स्लाइस करून पाण्यात टाकून ठेवले होते. तर ते आता जसे लागतील तसे पाण्यातून काढून घ्यायचे आहे आणि या पिठामध्ये टाकून एक एक बटाट्याचे काप गरम तेलामध्ये सोडायचे आहे. तेलाचे तापमान मध्यम ठेवायचे आहे, गॅसची आच ही पण मध्यम ठेवायची आहे. खूप कडकडीत तेलामध्ये हे काप टाकायचे नाही. आता छानपैकी दोन्ही बाजूंनी हे काप आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मस्त खमंग असे सोनेरी रंगावर होईपर्यंत कुरकुरीत असे हे भजे तळून घ्यायचे आणि तेलातून व्यवस्थित तेल निथळून काढून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपले हे कुरकुरीत खमंग अशी बटाट्याची भजी तयार झालेली आहे. तर मग मंडळी, कशी वाटली batata bhaji? आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि सबस्क्राईब तर नक्की करा. धन्यवाद.